नमस्कार, JW किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण खमंग कुरकुरीत रुचकर अशा चिवड्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य याप्रमाणे आहे. येथे मी पाव किलो म्हणजेच 250 ग्रॅम दही पोहे उन्हात छान वाळवून गाळून निवडून घेतले आहेत. पाव वाटी शेंगदाणे, सुक्या खोबऱ्याची काप, डाळ्या, 3 ते 4 हिरव्या मिरच्या 2 चिरून घेतल्या आहेत. थोडी कढीपत्त्याची पाने, हळद व धणे जिरे पावडर, फोडणीसाठी तेल व हिंग, चवीनुसार मीठ व पिठी साखर. मी इथे गॅसवर कढई तापत ठेवली आहे. त्यात आता 2 पळी तेल टाकून घेते. थोडी हळद. आता आपण हे थोडे पोहे थोडे थोडे करून भाजून घेऊ. या पोह्यांना दही पोहे किंवा दुधी पोहे पण म्हणतात. किराणा दुकानात आपल्याला सहज मिळतात हे. या पोह्यांचा चिवडा खूप छान लागतो. उन्हात इतके छान वाळले ना, अगदी खरखरीत आवाज येतोय मस्त. पण असं कढईतही आपण थोडे भाजले ना की त्याची चव छान लागते चिवड्याची. साध्या सोप्या पद्धतीने केलेला चिवडा पण खूप चविष्ट लागतो हा. मंद आचेवर आपण असा 1-2 मिनिटाचा परतून घेऊ छान हे पोहे. पोहे छान परतून झाले आहे. मी आता ताटात काढून घेते. अशा पद्धतीने आपण उरलेले पोहे पण भाजून घेऊ. हे पोहे पण मी आता भाजून घेते 1-2 मिनटं. उरलेले पोहे पण भाजून झाले आहेत. मी आता ताटात काढून घेते. छान खणखणीत आवाज येतोय मस्त पोह्यांचा. मी आता कढईत तेल टाकून घेते आहे. त्यात आता आपण शेंगदाणे व खोबरे तळून घेऊ. सुक्या खोबऱ्याचे काप मी करून घेतले आहे, ते टाकते आता. थोडे लालसर रंगावर आपण आता खोबऱ्याचे काप तळून घेऊ. मंद गॅसवरच आपण आता हे तळून घेणार आहोत.
लालसर झाले आहेत, मी आता काढून घेते तेलातून. खोबऱ्याचे काप मी ताटात काढून घेते आहे. आता आपण शेंगदाणे टाकून घेऊ. शेंगदाणे पण आपण खरपूस भाजून घेऊ त्या तेलात. शेंगदाणे पण आपण लालसर रंगावर छान तळून घेऊ. शेंगदाणे छान लालसर झाले आहेत, मी आता काढून घेते. या चिवड्याला तेल कमीच लागतं. शेंगदाणे काढून झाले आहे तेलातून. तापलेल्या तेलात मी हिरव्या मिरचीचे तुकडे टाकते. मिरच्याही छान आपण अशा तळून घेऊ मस्तच. मिरच्यांचा तिखटपणा हा या तेलात उतरतो आणि चिवड्याला छान चव येते. मग आता कढीपत्ता टाकते. मिरची व कढीपत्ता तेलात छान तळला गेले. आता मी हिंग टाकते. हिंगामुळे चिवडा छान खमंग मस्त लागतो. धने जिरे पावडर, हळद, डाळ्या. आता तळलेले शेंगदाणे व खोबरं टाकते. आता तेलात भाजून घेतलेले मी पोहे टाकते. आता आपण छान परतून घेऊया, सगळा मसाला पोह्यांना लावून घेऊ. पोह्यांचा चिवडा तेलात छान मस्त खमंग भाजून झाला आहे.
त्यात आपण मीठ टाकून घेऊ. मीठ या पोह्यांना असतंच जास्त, आपण प्रमाणातच टाकायचं. ही पिठी साखर टाकते आता. आता छान मिक्स करून घेऊ आपण. चिवड्यात मीठ व साखर छान मिक्स करून झाली आहे. मी आता गॅस बंद करून देते. आता हा चिवडा आपण गार झाल्यावर डब्यात भरू शकतो. आपण या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. छान खमंग कुरकुरीत चिवडा खाण्यासाठी तयार झाला आहे. चवीला खूप छान लागतो, प्रवासात न्यायलाही सोयीचा होतो. 15 ते 20 दिवस छान टिकतो. तर मग आपण पण असा चिवडा ह्या दिवाळीला घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.